शिरूरच्या राजकारणातून या क्षणाची सर्वात मोठी आणि खळबळजनक बातमी समोर येते आहे. शिरूर तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितींसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी प्रशासकीय कार्यालयाबाहेर प्रचंड हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. शिरूरमधील 7 जिल्हा परिषद गट आणि 14 पंचायत समिती गणांसाठी आज अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता. मात्र शेवटच्या क्षणी एबी फॉर्म मिळण्यावरून मोठा गोंधळ उडाला. अनेक उमेदवारांना फॉर्म उशिरा मिळाल्यानं त्यांची आणि समर्थकांची एकच पळापळ झाली. या गर्दीचं रूपांतर शेवटी धक्काबुक्कीत झालं. परिस्थिती इतकी हाताबाहेर गेली होती की पोलीस प्रशासनाला तातडीनं हस्तक्षेप करावा लागला. जमावाला पांगवण्यासाठी आणि मार्ग मोकळा करण्यासाठी पोलिसांनी बळाचा वापर करत समर्थकांना बाजूला सारले. यामुळे तहसील परिसर आणि निवडणूक कार्यालयाबाहेर काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झाले होते. राजकीय चुरस शिगेला पोहोचली असून उशिरा मिळालेले एबी फॉर्म आणि झालेली धक्काबुक्की यामुळे शिरूरचं राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. आता या गोंधळानंतर प्रत्यक्ष निवडणुकीच्या मैदानात कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलं आहे. शिवशाही न्यूज प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
उमेदवार आणि एबी फॉर्म. सूचक नाही, सूचक नाही, सूचक नाही, सॉरी, सूचक नाही. फक्त उमेदवार नसला फॉर्म घेऊन जर सूचक असला तरच सूचक फक्त. ज्यांचं उमेदवार आणि एबी फॉर्म राहिला असेल त्यांनी शेवटचा मिनिट आहे, त्याच्यानंतर आम्ही कोणाला घेणार नाही. तीन वाजलेले आहे, तीन वाजलेले आहे. ज्यांचं तीन वाजलेले आहे, फॉर्म कोणाचा राहिलाय का? शेवटचा मिनिट आहे. फॉर्म कोणाचा राहिलाय का? एबी फॉर्म कोणाचा राहिलाय का? एबी फॉर्म ज्यांचे अर्ज आहे त्यांनी पुढे या. उमेदवार, फक्त उमेदवार, बाकीचे मागे व्हा, बाकीचे मागे व्हा, बाकीचे मागे व्हा. काय करता तुम्ही एवढं वेळ?
उमेदवार जे आहेत ते उमेदवार कोण आहे अजून? उमेदवार कोण आहे अजून? त्यांचा अर्ज नाहीये. विदाऊट उमेदवार जर आतमध्ये गेला तर आम्ही गुन्हा दाखल करू नका. उमेदवार नसले तर आतमध्ये गेला तर गुन्हा दाखल करू.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.